सातारा जिल्ह्याच्या पश्चिम घाटामध्ये सुद्धा पाऊस कोसळताना दिसतोय. मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आणि यामुळे वाईचं महागणपती मंदिर जर आपण पाहिलं, कृष्णा नदीच्या पाण्याचा वेढा या ठिकाणी पडलेला दिसतोय. धोम धरणामधून या पाण्याचा विसर्ग वाढवलाय, त्यामुळे कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली. वाईचा महागणपती या मंदिराला पाण्याला या मंदिराला पाण्याचा वेढा पडलाय आणि याची ड्रोन कॅमेरामधून vishwajit salunkhe यांनी ही दृश्य टिपलेली आहेत. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस पडतोय. सातारा जिल्ह्याला red alert देखील देण्यात आला होता. आता आपण सध्या वाईतील महागणपती मंदिरात आहोत. तुम्ही बघू शकताय गुडघ्या एवढं पाणी आता या मंदिरामध्ये साचल्याचं आपल्याला एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. थेट गणपतीच्या पायापर्यंत हे पाणी येऊन पोहोचल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. कृष्णा माईनं आता गणपतीचे चरण धुतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळता मिळत आहे. जर बघायला गेलं तर धोम धरणातून मध्यरात्री आठ हजार सातशे क्युसेक पाण्याचा विसर्ग हा कृष्णा नदी पात्रात करण्यात आला होता. सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यात गेल्या मागील काही दिवसांपासून तुफान पाऊस पडताना देखील आपल्याला पाहायला मिळत होता. याचा फटका आता वाईतील प्रसिद्ध असलेल्या गणपती मंदिराला बसला आहे. मंदिराला चारही बाजूनं आता कृष्णा माईनं वेढा घातल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळेच या भागातील जे गाव ग्रामस्थ आहेत, त्याचबरोबर गावं आहेत, त्यातील लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आल्याचं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन ओमकारसह vaibhav godkhe, ABP Majha, Satara.